या बातमीचे प्रायोजक नितीन मोबाईल ॲक्सेसरीज, नवी पेठ, सोलापूर.
शाहू महाराज ह्या देशाचे प्रेरणास्थान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण भारत देशामध्ये सगळ्यात पहिल्यांदा शिक्षणाची मुहूर्त ज्यांनी नेटली आणि जे सर्व धर्म समभाव लोकांना शिक्षणाचा मार्ग खुला दिला, सर्व जाती धर्माच्या लोकांना शिक्षणाचा मार्ग खुला दिला. आज या महाराष्ट्रात सत्ताधारी विरोधक असू दे किंवा सत्ताधारी लोक असू दे, या सगळ्या लोकांनी आज सुद्धा आपल्या वंचिताच्या मुलांना वसतिगृहाची सोय केली नाही. पण ज्या काळात ब्रिटिशांची सत्ता होती, त्यांच्या नरड्यावरती पाय देऊन ढोर, मराठा, मार, मांग, मुस्लिम, सगळ्या जाती धर्म, 18 पगड जातींच्या मुलामुलींना स्वतंत्र वसतिगृह त्यांच्या राजकोषातून पैसा खर्च करून कुठल्याही चैनीबाजी न करता मुलांचं शिक्षण किती महत्त्वाचं आहे याची महती समजून त्या मुलांचं सगळं शिक्षण पूर्ण केलं. आज त्या मुलांच्या, त्या वाडवडिलांच्या आज आपण वारसदार आहे. आज शाहू महाराजांच्या विचाराचे आपण वारसदार आहेत. हे प्रेरणास्थानाच आपण उराशी बाळगून या समाजासाठी आणि पुढच्या पिढीसाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. एवढं बोलून माझे
त्यानंतर आपल्या मंडळाचे सदस्य गौतम वाघमारेंना विनंती करतो की आपण सर्वप्रथम मनोगत
आरक्षण जनक छत्रपती शाहू महाराज.
या ठिकाणी आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस आप्पाश्री मित्र परिवार व भीमरत्न क्रीडा युवक मंडळाच्या वतीनं शाहू राजे यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करावं अशी त्यांना विनंती करतो. आज या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांचे 191वी जयंती जिल्हा परिषद, सामाजिक संघटना.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.